माढा तालुक्यातील चांदज गावच्या विविध सेवा सहकारी सोसायटीत सभासद म्हणून घेण्याच्या मागणीसाठी माढ्यातील सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर शेतकरी कुटुंबाने जनावरे कोंबड्या घेऊन उपोषण सुरू केलं आहे.
अ, नेमकी काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडं? शेळ्या असतील, कोंबड्या असतील, इथं घेऊन एक अनोखं उपोषण तुम्ही चालू केलंय.
आमची अशी मागणी आहे की आमचे वडील ह्या पहिले संस्थेचे सभासद म्हणजे पहिले संस्थास्थापक होते. त्यांनी काय केलं आहे, आमच्या वडिलाला ड्रॉप करून बाकीच्या कोणाचं तरी म नाव काढून घेऊन त्यात त्यांनी मग हे केलेलं आहे आणि त्याला संस्थाही त्याला पाठिंबा देत आहे आणि त्याला ए आर साहेबही त्यांनाच पाठिंबा देत आहे. ते चुकीचे कागदपत्राचा व्यवहार करून त्यांनी बोगस कागदपत्राचा व्यवहार करून त्यांनी हे सर्व केलेलं आहे आणि आमच्या ओरिजिनल कागदाकडे त्यांनी लक्षच दिलेलं नाही आज काय.
बोगस. हम्म.
तरी आम्ही वारंवार ह्यांच्याकडे अर्ज करून बी आमचं त्यांनी मनावर घेतलेलं नाही.
हम्म.
आम्ही प्रत्येक वेळ महिन्याला प्रत्येक महिन्यातनं चार पाच वेळा ह्यांच्याकडे अर्ज पाठवले होते. आमच्याकडे तशा अर्जाच्या भरपूर सूची आहेत. आम्ही अर्ज केलेले आमच्याकडे नकला आहेत. आम्ही पाक डी डी आरला, परत प्रांतला, न परत कलेक्टरपर्यंत, पाक पुण्याच्या साहेबापर्यंत, यांचे उपविभागीय अधिकाऱ्यांचे पुण्याचे साहेब आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही अर्ज पाठवलेले आहेत आतापर्यंत.
हम्म.
तरी आमचं कोणी मनावर घेतलेलं नाही आणि आम्हाला ए आर साहेबांनी चुकीचा निकाल दिल्यामुळं व सोसायटीचे हे chairman coop of farming society जे जे सेक्रेटरी चेअरमन आहेत ते बी ते काहीतरी दहा पाच रुपये खाऊन ते त्यांच्यासारखा निकाल दे बोलत आहेत व आमच्याकडे दुर्लक्षित करत आहेत ते.
हम्म.
तरी आम्हाला ह्याचा न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
अ, साहेब, काय सांगाल, आपल्या कार्यालयासमोर शेतकऱ्याचं जनावर घेऊन वेगळ्या प्रकारचे एक अनोखं उपोषण होत आहे?
येस, यांनी काही दिवसापूर्वी अ, या कार्यालयाकडे अर्ज केला होता. यांचे जे वडील होते धोंडीबा घोडके, हे अ, चांदज कलेक्टिव्ह फार्मिंग सोसायटी, ही चांदजमधील एक सोसायटी आहे फार जुनी, एकोणीसशे साठ च्या आसपास स्थापना झालेली होती तिची. आणि अ, त्याच्यात ते सभासद वगैरे सभासद होते. आणि अ, त्यांचा त्यांच्या वडिलाचा दोन हजार दहा किंवा अकरा साली I think मृत्यू झालेला आहे. आणि अ, मग आता हे आलेले आहेत आमच्याकडे आणि दोन हजार चोवीसमध्ये अर्ज केला की मला वडिलाच्या जागेवर अ, सभासद करून घ्या वारसा हक्काने. मग मी त्याच्यानुसार माझी कारवाई सुरू केली आणि संस्थेला त्याचा का विचारलं की का तुम्ही त्यांना करून घेत नाही. त्यावेळेस संस्थेने माझ्यासमोर असे कागदपत्रे दिले की त्यांच्या वडिलांनी दोन हजार दहामध्ये त्यांच्या म्हणजे हयात जिवंत असतानाच त्यांनी एका तिसऱ्या व्यक्तीला त्यांच्या जागेवर सभासद करण्यासाठी अर्ज दिला होता आणि तसा संस्थेचा ठराव देखील झाला होता त्यावेळेस. आणि मग त्यानुसार अ, संस्थेच्या उपविधीनुसार आणि नियमानुसार त्या संस्थेने त्या तिसऱ्या व्यक्तीला त्यांच्या वडिलाच्या ऐवजी सभासद करून घेतलं आणि अ, तसं करता येतं संस संस्थेला.
परंतु आता यांना अ, आता दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या वडिलाच्या ऐवजी अ, सभासद व्हायचे वारसा वारसा हक्काने. पण आता त्यांची अ, उ- कागदपत्र पाहता आता तर जे कागदपत्रावर त्यांनी आक्षेप घेतला आहे की त्यावेळीचा जो ठराव केला आहे तेव्हा माझ्या वडिलाच्या सह्या नाही किंवा सभासदांच्या खोट्या सह्या आहेत. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे स सह्या खोट्या आहेत का बरोबर, ह्या गोष्टी माझ्या कार्यक्षेत्रात येत नाही. मी उपलब्ध का अ, जे कागदोपत्र आहे त्या कागदपत्राच्या आधारे माझा निर्णय दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जर अ, माझा निर्णय मान्य नसेल तर तुम्ही उ- उच्च न्या- वरिष्ठ न्यायालयात तुम्ही तक्रार करू शकता, सक्षम न्यायालयात तक्रार करू शकता, अपील करू शकता, तुम्हाला तिथं न्याय मिळून जाईल जर तुम्हाला क- या निर्णय मान्य नसेल तर.
म्हणजे तुमच्याकडे प्राप्त आलेल्या कागदपत्रानुसार तुम्ही निकाल दिला.
येस, प्राप्त कागदपत्रानुसार म्हणजे अ, त्यांनी स सर्व कागदपत्रे माझ्याकडे सादर केली संस्थेच्या सचिवांनी. त्या त- कागदपत्राच्या आधारे मी तो निकाल दिलेला आहे आणि हा निकाल आता अ, मला स्वतःला बदलता येणार नाही, यासाठी त्यांना सक्षम न्यायालयात जाण्यासाठी मी वारंवार सूचना दिलेल्या आहेत. कारण अ, उपोषण करणं हा त्याच्यावरचा पर्यायच नाही, कारण मी आता या गोष्टीवर काहीच करू शकत नाही, कारण त्यांना सक्षम न्यायालयातच दाद मागावं लागणार आणि तिथं सगळे कागदपत्र तुम बरोबर आहेत का नाही सगळी पडताळणी होईल आणि जर त्यात चुकीचं आढळलं तर त्यांना शंभर टक्के न्याय भेट- मिळून जाईल.